नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपल्या किचनमध्ये मी करते अगदी सोप्या पद्धतीने छान चमचमीत झुकिनीची भाजी. ही भाजी करायला फारसा वेळ लागत नाही, कमी साहित्यात पटकन तयार होते. झुकिनी ही भारतीय फळभाजी नसल्यामुळे बऱ्याच जणांना माहीत नसते, दिसायलाही अशी असते. झुकिनी आपल्याला भाजी मार्केटमध्ये मिळते, पण तिची नेमकी भाजी कशी करायचं माहीत नसतं. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की उपयुक्त ठरेल, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. झुकिनी पाण्यातनं स्वच्छ धुवून पुसून घेतली. आता तिचा सुरुवातीचा आणि शेवटचा टोकाकडचा भाग काढून टाकायचा आणि थोड्या थोड्या अंतराने झुकिनीचे तुकडे करायचे. मी इथं 3 तुकडे केलेत. आता त्यातला एक तुकडा घेतला आहे मी आणि त्याचे परत 4 तुकडे करणार. अर्ध्या भागाचे मी असे छोटे छोटे तुकडे केलेत. हे झुकिनीचे मी असे तुकडे केलेत आणि याचप्रमाणे उरलेले झुकिनीचे पण बारीक तुकडे करून घेते. झुकिनीचे तुकडे करून झालेत, भाजी करायला घ्यायची. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घातले. तेल थोडं जास्त घातले, त्यामुळे चमचमीत भाजी खायला छान वाटतं. तेल गरम झाले, त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं टाकले. जिरं चांगलं फुलू द्यायचं. जिरं चांगलं फुलले, त्यामध्ये 5-7 कढीपत्त्याची पानं टाकलेत, थोडासा हिंग घातला आहे आणि 2 मोठे कांदे बारीक चिरलेले घातलेत, ते चांगले परतून घ्यायचे. ते आपल्याला थोडेसे गुलाबीसर रंगावर करायचे. हा कांदा गुलाबी झालेला आहे थोडासा. आता त्यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घातली, ती फोडणीत हलवून घ्यायची, तिचा कच्चा वास घालवायचा. आता गॅस बारीक करून पाव टीस्पून हळद घातली, 1 टीस्पून कांदा लसूण मसाला घातला, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर घातली. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलाय, तोही हलवून घ्यायचा. आता टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलंय, ते मिसळून घ्यायचं आणि गॅस बारीक करून 2 मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटो चांगलं शिजेल. झाकण काढले, हे सगळं परत हलवून घ्यायचं आणि टोमॅटो चांगलं स्मॅश करायचं, म्हणजे मसाल्यात एकजीव होईल. हे टोमॅटो मसाल्यात एकजीव झाले. आता त्यामध्ये झुकिनीचे तुकडे घालायचे आणि या वेळेला गॅस मोठा करायचा. हे झुकिनीचे तुकडे घालून झालेत, सगळीकडे एकसारखे हलवून घ्यायचे. काकडीप्रमाणे झुकिनीमध्ये पण पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे आपण वरून पाणी न घालता वाफेवरच ही भाजी शिजवणार आहोत. आता चवीनुसार मीठ घातले. टोमॅटो शिजताना पण आपण थोडं मीठ घातले, त्याचा अंदाज घेऊन थोडं मीठ घालायचं. आता गॅस बारीक करून एक 5 मिनिटं भाजी शिजू द्यायची.
आणि अधूनमधून हलवायची. हे 5 मिनिटं झालेत, मी अधूनमधून भाजी हलवत होते. भाजी शिजलेली आहे. त्यामध्ये 3 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, तेही हलवून घ्यायचं. आणि कुटाची चव मसाल्यात उतरण्यासाठी गॅस बारीक करून 1 मिनिट झाकण ठेवायचं. हे 1 मिनिट झाले, झाकण काढू आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ती मिसळून घ्यायची. ही कमी साहित्यात पटकन तयार होणारी झुकिनीची भाजी तयार आहे, सर्व करू. ही झुकिनीची भाजी आपल्या चवीप्रमाणे आपले मसाले घालून चमचमीत केली, त्यामुळे चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला छान लागते. भाताबरोबर पण तोंडी लावणं म्हणून खाऊ शकतो. ही भाजी सुकी असल्यामुळे टिफिनमध्ये पण घेऊन जाऊ शकतो. तुम्हाला हा चमचमीत झुकिनीच्या सुक्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.